Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला औरंगजेबाच्या गौरवाचा तीव्र विरोध, अकोल्यात तणाव, तिघांना अटक. अकोल्यात ईदच्या मिरवणुकीदरम्यान काही तरुणांनी मुघल सम्राट औरंगजेबाच्या फोटोला दुधाने आंघोळ घालत अभिषेक केल्याने मोठा वाद उद्भवला आहे. या कृतीमुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप होत असून शहरात धार्मिक तणाव निर्माण झाला आहे. घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. संबंधित तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी तिघांना अटक करण्यात आली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. संभाव्य अनुसूचित प्रकार टाळण्यासाठी शहरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान शिवसेना एकनाथ शिंदे गट कार्यकर्त्यांनी या प्रकाराचा तीव्र निषेध नोंदवला असून आंदोलकांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचा गंगाजलाने अभिषेक करून औरंगजेबाच्या गौरवाविरोधात आंदोलन केले आहे. या घटनेमुळे अकोल्यातील वातावरण तापले असून प्रशासन सतर्कतेने परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.
एक मुस्लिमांचा सण होता
माणसा थोडा मोबाईल मागे घेता.
त्या सणामध्ये जल्लोषात साजरा करत असताना आमच्या सुद्धा सगळ्या मुस्लिम बांधवांना त्या शुभेच्छा झाल्या. परंतु जो औरंग शासक इथं होऊन गेला, मुस्लिम धर्मीयात सुद्धा जे लोक आहेत त्यांनाही वाटत नाही की आमच्या घरात असं लेकरू जन्माला यावं, ज्याचे विचार औरंगजेबासारखे आहेत, ज्यांनी स्वतःच्या वडिलांना सत्तेसाठी कैदेत टाकलं, सत्तेसाठी स्वतःच्या तीन सख्या भावांना ज्यांनी मारून टाकलं आणि ज्यांनी क्रूर जे आयुष्यभर व्यसन करून दारू पिऊन ज्यांनी शासन केलं, हिंदू मंदिरावर अत्याचार केला, लोकांवर अत्याचार केला, अशा औरंग्याचे विचार या देशात झुरत यावे ही जी पिढी आहे आणि यांनी जे बॅनरवर दुग्धाभिषेक करून जे विचार देण्याचा प्रयत्न केला असे होऊ नये. आणि माझं असं मत आहे की ज्यांनी ते केलं त्यांनी पहिले औरंग्याचा अभ्यास करावा आणि अभ्यास केल्यानंतर ते कृत्य करावं. अभ्यास नसताना फक्त एक जातीय तेढ निर्माण करून या भारत देशात जिथं छत्रपती शिवाजी महाराज घडले, जिथं संभाजी महाराज घडले, जिथं संत घडले आणि ज्यांनी महाराष्ट्राला या देशाला एक सुसंस्कृत एक चालना दिली, आमच्या पिढीला कसं जगावं कसं वागावं हे शिकवलं, जिथं आम्ही आई वडिलांना भावांना आदर देतो, सन्मान देतो, त्या ठिकाणी औरंग्यासारख्यांचे विचार इथं पनपू नये हीच आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून दिशा होती.
हात पुरात घ्या येऊन राहिला माझ्याच्यावर.
आणि त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज ज्यांचे क्रूर हाल करून त्या औरंग्याने त्यांना इथे पाठवलं, परंतु तेव्हाही संभाजी महाराजांनी कुठेही हार मानली नाही आणि सदैव देव देश धर्मासाठी ते लढत राहिले आणि अमर झाले.
थोडी अशी थोडं.
अशा संभाजी महाराजांचा जलाभि गंगाजलाने अभिषेक करून आज आम्ही त्यांना एक विशेष केला की पुन्हा असं होऊ नये.
नेमकं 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 काय आंदोलन होतं?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.